मातंग समाजाच्या महिलेबाबत अवमानजनक वक्तव्य, कैसर खान यांच्यावर एस सी एस टी अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची मागणी. भाई जगदीश कुमार इंगळे यांचा प्रसिद्धी पत्रकातून थेट सवाल. कारंजा लाड प्रतिनिधी, Maharashtra news twenty four live update. Matang समाजाच्या महिलेला उद्देशून केलेला अवमान्य उल्लेख योग्य आणि मुस्लिम महिलेला उद्देशून तसाच उल्लेख अयोग्य असा दुहेरी न्याय कैसर खान कोणत्या अधिकाराने करतात? कारंजा नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचार सभेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे कार्यकर्ते कैसर खान यांनी प्रतिस्पर्धी मुस्लिम उमेदवारावर टीका करताना मातंग समाजातील महिलेबाबत अश्लाघ्य, अपमानास्पद आणि सामाजिक तेढ वाढवणारे वक्तव्य केल्याचा आरोप होत आहे. या वक्तव्यामुळे मातंग समाजाच्या भावना तीव्र दुखावल्या असून समाजात संतापाची लाट उसळली आहे. कैसर खान यांनी सभेतून उच्चारलेले शब्द जैसा मांगीन मूत गई, मांगीनीच्या मुताने तोंड खराब होत असेल तर मुसलमानींच्या मुताने तोंड चांगले होते काय, हे केवळ गलिच्छ भाषेचे दर्शन नाही तर एका संपूर्ण समाजाचा अवमान करणारे वक्तव्य असल्याचे मत व्यक्त केले जात आहे. या पार्श्वभूमीवर बिगर सातबारा संघटने शेतकरी संघटनेचे प्रणेते व मातंग समाज राजकीय अस्मिता समितीचे मुख्य संयोजक भाई जगदीश कुमार इंगळे यांनी प्रसिद्धी पत्रकातून कैसर खान यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. इंगळे म्हणाले, मातंग समाजाच्या महिलांविषयी अशी घाणेरडी भाषा वापरण्याचा कैसर खान यांना कोणता नैतिक किंवा राजकीय अधिकार? समाजाची अब्रू ही राजकीय आरोप प्रत्यारोपाची जागा नाही. या वक्तव्याची तात्काळ दखल घेऊन प्रशासनाने कायदेशीर कारवाई करावी. दरम्यान या प्रकरणामुळे कारंजा राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. प्रशासन कोणती पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. बिगर सातबारा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व पॅन्थर भाई जगदीश कुमार इंगळे यांनी आमच्या माध्यमातून संपर्क साधला. बघूया त्यांनी आमच्या माध्यमातून त्यांचा संताप कसा व्यक्त केला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Maharashtra news twenty four live update.
अ, भाई, तुम्हाला नमस्कार सर्वप्रथम आणि आपले स्वागत आहे. तर असं काय घडलं की आपण आज इथे म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये डायरेक्टली पाचारण केलेलं आहे?
आज सर्वप्रथम महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विनम्र अभिवादनाचे संबंध विदर्भामध्ये कार्यक्रम असताना मला कारंजा शहरामधून अ, मातंग समाजाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचे फोन आले. नगर परिषद निवडणुकीच्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या स- प्र- प्रचार सभेच्या प्रचार दरम्यान एक कैसर खान नावाचे त्यांचे जे कार्यकर्ते होते त्यांनी प्रचाराच्या एकमेकावर टीका करत असताना पर्टिक्युलरली मातंग समाजाच्या महिलेचा उल्लेख करून प्रतिस्पर्धी असलेला कुठला बी तो बी मामी मुसलमान समाजाचा उमेदवारावर टीका करताना मातंग समाजाच्या महिलेची म्हणजे तिला अपमानकारक शब्द त्यानं वापरले, त्याच्यामुळं संबंध कारंजा शहरातील मातंग समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. प्रचारात सभा प्रचार सभेमध्ये टीका करण्याचा अधिकार प्रत्येक माणसाला वैचारिक टीकेचा आहे, परंतु पर्टिक्युलरली कुठल्या खालच्या जातीच्या किंवा अनुसूचित जा, जा, जातीच्या महिलेचा महिलेला किंवा महिलेचा अपमान होईल, अपमानास्पद वाक तिचा थोडासा भावना दुखतील अशा पद्धतीची टीका कैसर खान यांनी केलेली आहे. त्यामुळं सदर घटनेचा समाचार घेऊन कैसर खान याच्यावर एक तर तात्काळ अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्यान्वये गुन्हा तो दाखल झाला पाहिजे अशी मागणी घेऊन संबंध कार्यकर्ते इथं आले आहेत.
ठीक आहे. आता?
या संबंधी इंगळे साहेब, तुमचं मत काय राहील?
नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ह्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराला अभिप्रेत असलेली पार्टी आहे. या अजित पवार गटाचं नेतृत्व सन्माननीय चंद्रकांतदादा ठाकरे हे करतात. त्यांचासुद्धा त्यांची विचारधारासुद्धा परिवर्तनशील आहे. गोरगरीब जनतेच्या कुठल्या जाती धर्माच्या विरोधात ते काम करत नाहीत. आणि महत्त्वाचं म्हणजे जिल्ह्याचा आधारस्तंभ असलेले लोकनेते सुभाषराव ठाकरे साहेब हे तर सगळ्या समाजाचे आधारस्तंभ आहेत आणि आमचा समाजसुद्धा आणि मी सुद्धा आमची संघटनासुद्धा त्याचे हितचिंतक आहोत. परंतु मातंग समाजाच्या महिले महिले सार्वजनिक महिला पर्टिक्युलरली एका महिलेवर तो कैसर बोलला नाही, सार्वजनिक मांगीन मुतली तसा तुमचा चेहरा होईल अशा पद्धतीचं वक्तव्य केल्यामुळं सर्व मातंग समाजाच्या महिलांच्या भावना दुखलेल्या आहेत. त्यामुळं त्यांनी मला काल सहा डिसेंबरचा हा महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभि अभिवादनाचा कार्यक्रम संबंध विदर्भात असताना सुद्धा इतर कार्यक्रम आटपून मला कारंजा शहरात दाखल होण्याचं काम पडलं. कार्यकर विविध कार्यकर्त्यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मला फोन केले. आम्ही फोन केल्याच्यानंतर त्याची तक्रार रिसर आम्ही दाखल केलेली आहे. पक्षाबद्दल एवढाच आमचा रोष राहील की जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या मंचावरून तो बोलला, पक्षानं त्याला बोल असं काही सांगितलं नाही, त्याच्यामध्ये जिल्हाध्यक्षांना सा असं बोला असं काही सांगितलेलं नाही आहे. त्याच्यामुळं पक्षाच्या कार्य पक्षाच्या ध्ये पक्षाचे जे प नेते मंडळी आहे, जिल्ह्याचं नेतृत्व करणारी मंडळी आहे, यांनी जर तो व्हिडिओ पाहिला असेल तर निश्चित स्वरूपात त्या कौसर खानला त्यांनी समज द्यायला पाहिजे की बाबा समाजाबद्दल बोलल्यामुळे असं आज मातंग समाज महाराष्ट्रात दादावर प्रेम करणार वर्ग आहे, महाराष्ट्रात अजित पवारवर प्रेम करते, जिल्ह्यात चंद्रकांत दादावर प्रेम करते, हे सर्व लोक प्रेम करणारे लोक आहेत. परंतु अशा आडमुठ लोकांसारखं मूर्ख लोकांसारखं अलच्छ भाषेत बोलणाऱ्या लोकांमुळं समाजामध्ये त्या पक्षाची प्रतिमा मलिन नाही झाली पाहिजे, त्याच्यासाठी त्याचा शोकात द्यायला पाहिजे. यासाठी चंद्रकांत ठाकरे जे आपले जिल्हाध्यक्ष आहेत त्यांच्या कानावर आम्ही टाकू ह्या गोष्टी आता जाऊन की हे अशा पद्धतीच्या गोष्टी करणं चांगलं नाही, समाजाबद्दल बोलणं चांगलं नाही. निवडणुकीच्या प्रचाराच्या जाहीर मंचावरून जिथं एक हजार लोकांची उपस्थिती होती तिथं जर तुम्ही म्हणत असाल की कोणता बी उमेदवार असो, मागणीच्या मागीन मुतली तसं तो तोंड झालं म्हणजे मागणीच्या मुतावर बी त्यांचं लक्ष असते, म्हणजे ही फार गंभीर स्वरूपाची घटना आहे. याचा निश्चय सर्व स्तरावर होत आहे. रितसर आम्ही तक्रार तिथं दिलेली आहे. तक्रारीवर काय कारवाई होते आता पुढे यंत्रणा लागेल.
यावर तुमची मागणी काय राहील?
नाही, आता मागण्या दोन प्रकारच्या राहणार आमचा. तू जर तसा बोलत असेल की मातंग समाज इथं झोपलेला आहे, मातंग समाजाच्या महिलेला काही बोललं, मांगाच्या मातंग समाजाच्या माणसाला काही बोललं तर मातंग समाज काहीच करणार नाही, अशी जर त्यांचा गैरसमज होत असेल, हा तर चुकीचा गैरसमज आहे. इथे फुले शाहू, बुद्ध फुले शाहू, बाबासाहेब अण्णाभाऊ यांची विचारधारा छातीला बाळगून आता आमच्यासारखे कार्यकर्ते तयार झालेले आहेत. त्याच्यामुळे मातंग समाजाकडे कोणी डोळा बी उघडून पाहू शकत नाही आणि बोट बी करून दाखवू शकत नाही. जर तसं झालं तर निश्चित स्वरूपात त्याला त्याचा धडा शिकवावा लागेल आणि आम्ही धडा शिकवण्यासाठी समर्थ आहोत. आता आम्ही गरीब नाही, आता आमची आम्ही जरी आर्थिक परिस्थिती गरीब असणार, बाबासाहेब आंबेडकरांमुळे स्वाभिमानानं जगणारे कार्यकर्ता मातंग समाजात निर्माण झालेला आहे. त्यामुळं असे जर कौसरसारखे जर लोक बोलण्यातून फायदा घेत असतील तर निश्चित स्वरूपात त्याच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा, अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार त्याच्यावर गुन्हा नोंदवू नोंदवावा लागेल आम्हाला. त्याची जाणीव झाली पाहिजे. आणि तो जर म्हणत असेल की बाबा माझ्याकडून चूक झाली, अशी झाली चूक, तर जाहीर पत्रकार परिषद घेऊन जर त्यांनी चुकीची माफी मागितली तर एकदा मातंग समाज मोठ्या हृदयाचा आहे, त्याला माफ बी करू शकते. परंतु त्यांनी स्वाभिमान दुखवल अशी भाषा पुन्हा भविष्यात कोणी करणार नाही याची खबरदारी आम्ही संघटनेच्या वतीने घेत आहोत.
हे होते बिगर सातबारा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि यांनी सांगितलं की मातंग समाज हा मोठ्या दिलाचा आहे, आम्ही त्यांनी जर माफी मागितली तर त्याला माफसुद्धा करू. आपण बघत आहात Maharashtra news twenty four live. मी विनोद कुमारसह कॅमेरामन. नमस्कार.